जिल्ह्यातील अतिवृष्टीचे ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कणकुंबी पाणलोट क्षेत्रात गेल्या पाच ते सहा दिवसांपासून धुवाधार पाऊस पडत असून दिनांक एकवीस जून ते तीस जूनपर्यंत म्हणजेच दहा दिवसात सातशे साठ पॉईंट आठ मिलीलिटर पावसाची नोंद कणकुंबी पर्जन्य मापक केंद्रात झाली आहे. तर अद्याप कालपर्यंत नऊशे एक्केचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. दिनांक एकवीस जून रोजी एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर, दिनांक एकोणतीस जून रोजी एकशे दोन मिलीमीटर तर बुधवारी एकशे पाच मिलीमीटर पाऊस झालेला आहे. गेले तीन ते चार दिवस धुवाधार पाऊस पडत असल्याने परिसरातील नदीनाले ओसंडून वाहत असून हब्बनटी येथील मलप्रभा नदीच्या पात्रात असलेलं श्री स्वयंभू मारुती मंदिर अर्ध अधिक मंदिर पाण्याखाली गेलं असून म्हणजेच मंदिराच्या स्लॅबपर्यंत पाणी आलं आहे. कणकुंबी पाणलोट क्षेत्रात दोन दिवस असाच पाऊस झाला तर हब्बनटी येथील स्वयंभू मारुती मंदिर पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहे. फक्त बेळगावातच नाही तर उत्तर कर्नाटकातील सर्वाधिक पावसाचं ठिकाण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या यादीमध्ये कणकुंबी आणि आमगावचा उल्लेख केला जातो. वर्षाकाठी कमीत कमी या ठिकाणी पाच ते सहा हजार मिलीमीटर पाऊस होतो, परंतु यावर्षी जून महिन्यात सातशे साठ पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस झाला आहे. जून महिन्यामध्ये सुद्धा सरासरी हजार ते दीड हजार किंवा दोन हजार मिलीमीटरच्या आसपास पाऊस होतो. आता आंध्रा नक्षत्रातील दुसऱ्याच चरणात मात्र पावसाने हिसका दाखवण्यास सुरुवात केली आहे. सध्या होत असलेल्या समाधानकारक पावसामुळे खोळंबलेल्या कामांना चालना मिळाली असून भाताची रोप लागवडीची कामे सुरू झाली आहेत. संततधार पावसामुळे मलप्रभा नदीचे उगमस्थान पूर्णपणे क्षमतेने प्रवाहित झाले असून परिसरातील सर्व नाले तुडुंब भरून वाहत आहेत. कणकुंबी भागात कालपासून वीज पुरवठा खंडित झाला आहे. जांबोटीपासून चोरल्यापर्यंत ठिकठिकाणी झाडांच्या फांद्या विद्युत वाहिनीवर कोसळल्या आहेत.